दांगट पाटील साहेब, चिरंजीव आणि उपस्थित सर्व पालक आणि माझे विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज प्रजासत्ताक दिन. आपल्या पूर्वजांनी प्रचंड त्याग करून हा देश आपल्या हातात दिलाय. आमची जुनी पिढी आहे, त्यांनी पाहिलाय त्यांचा संघर्ष, त्यांच्या वडिलांकडून, आजोबांकडून त्यांनी ऐकला असेल, पाहिला असेल. आम्ही यांच्याकडून ऐकलाय आणि तुमच्यापर्यंत मांडतोय. मित्रांनो, देश म्हणजे काय असतं? सर्वात पहिली भावना राष्ट्रप्रथम. मला एक सांगा की आपण राष्ट्रप्रथम ही भावना का मानतो? आज आपण इथं सगळे आरामशीर बसलोय, आपली स्वप्न आहेत, आपल्याला जीवनात आपण टार्गेट ठेवलंय, स्वप्न आहेत, मला काय व्हायचंय किंवा मला कसं जीवन जगायचंय. हे स्वप्न कुठल्या आधारावरती आपण बघतोय? तर त्याला आधार एकच आहे की माझा देश, माझा देश शांत आहे, माझा देश एकत्र आहे. समजा आपल्या देशाची अफगाणिस्तान सारखी किंवा पाकिस्तान सारखी परिस्थिती झाली, उद्या एखादा माणूस तुम्हाला येतोय आणि तुमच्या घरातनं म्हणतोय की तुम्ही आता निघा, हे तुमचं घर नाहीये, ही तुमची प्रॉपर्टी नाहीये, तुम्ही निघा. तुम्हाला उद्याची शाश्वतीच नाहीये की मी उद्या काय करेल. तुम्ही उद्या शाळेत येऊ शकाल का याची गॅरंटी नाही. तुम्ही उद्या ड्युटीवर जाणार आहात का माहीत नाही. आज ज्या घरात राहताय तुम्ही, ते घर तुमचं उद्या राहणार आहे का हे माहीत नाही. ह्या सगळ्यांची गॅरंटी असल्याशिवाय आपण उद्याचं स्वप्न बघणार नाही. मी रात्री शांत का झोपतोय? का मला माहिती आहे माझ्या घरावर बॉम्ब पडणार नाहीये, त्यासाठी माझी आर्मी आहे. मी माझं घर लॉक करून माझ्या कामावरती का जातोय? कारण मला माहिती आहे माझ्या घराचं संरक्षण पोलीस करणार आहेत. जोपर्यंत माझा देश सुरक्षित नाही तोपर्यंत माझी स्वप्न सुरक्षित नाहीत, माझा भविष्य सुरक्षित नाही, मी सुरक्षित नाही. म्हणून मी, माझी आई, माझे वडील, माझं कुटुंब, माझी प्रॉपर्टी, माझा समाज याच्या अगोदर जर काही महत्वाचं आहे तर तो तुमचा देश महत्वाचा आहे. म्हणून आपण राष्ट्रप्रथम हे करतो. माझ्यासाठी अगोदर काय पाहिजे? मला जर जीव द्यायची वेळ आली, माझ्यासमोर तीन ऑप्शन आहेत. माझ्यासमोर माझी आई वडील आहेत, माझा समाज आहे, माझा देश आहे. हे तीन जर माझ्यासमोर ऑप्शन ठेवले की तुम्ही अगोदर जीव कुणासाठी द्याल, तर मी माझ्या देशासाठी अगोदर जीव देईन. तुम्हाला निवडायचंय काय सर्व ऑप्शन मधनं, तर देश प्रथम. ठीक है, तुम हरे हरे की बात करो, तुम नीले की बात करो, तुम भगवे की बात करो, हम तिरंगे पर अड़े रहेंगे.
सर्व ठीक आहे, आपला समाज ठीक आहे. ज्यावेळी आपण आपल्या घरी जाऊ त्यावेळी आपल्याला आपला धर्म, आपली जात, आपला पंथ पाळायचा आहे, आपला झेंडा पाळायचा आहे. परंतु ज्यावेळी मी माझ्या घराच्या बाहेर पाडेन त्यावेळी मला फक्त आणि फक्त माझा तिरंगा पाळायचा आहे, कारण ते माझ्या राष्ट्राचं प्रतीक आहे, ती माझी ओळख आहे. बाहेर गेल्यावर तुम्ही कुणीच नसता. ज्यावेळी देशाच्या बाहेर जाता त्यावेळी तुम्ही एक भारतीय असता. देशात असल्यानंतर ठीक आहे ना, महाराष्ट्रीयन आहोत, गुजराती आहोत, सगळं ठीक आहे, परंतु आपण सर्वप्रथम इंडियन आहोत, भारतीय आहोत आणि ही भावना सर्वात महत्वाची आहे. आणि मला ज्यांच्या खांद्यावरती उद्याचा समर्थ भारत उभा राहणार आहे असे माझे विद्यार्थी बांधव, मला तुम्हाला इथे एकच मेसेज द्यायचा आहे की इथून घेऊन जाताना काही न्या अथवा न न्या, परंतु इथून घेऊन जाताना फक्त भारत घेऊन जा, बाकीचं सगळं बघू. आणि जास्त तुमचा वेळ घेणार नाही, परंतु जाताना एवढं सांगेल की आयुष्यात पूर्ण जीवनभर तुमच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत तुमच्यातला भारत जिवंत ठेवा. देशप्रेम म्हणजे इतर काही नसतं. मी सरांची 35 वर्ष 36 वर्ष नोकरी झाली आहे, कदाचित सर कारगिलच्या वॉरमध्ये पण त्यावेळी नोकरीत असतील. तुम्हाला एक उदाहरण देतो. कारगिलमध्ये पाकिस्तानी आर्मीकडनं जेवढे आपले जवान शहीद झाले नाहीत तेवढे जवान आसाममध्ये आपले इंडियन आर्मीचे जवान लढण्यासाठी जात होते. ज्या ट्रेनमध्ये ते जात होते त्या ट्रेनला आपल्याला गँगमॅन ट्रॅकमॅन माहित असतील जे रूट चेंज करतात ट्रेनसाठी. तर त्यावेळी त्या ठिकाणचा तो गँगमॅन ड्रिंक करून पडलेला होता, दारू पिऊन पडलेला होता आणि त्यांना चुकीचा मेसेज पुढे दिला. तुम्ही कधी पाहिला असेल तो हरी झेंडी, हिरवा झेंडा किंवा लाल झेंडा दाखवत असतात ते. तो चुकीचा झेंडा दाखवल्यामुळं अप आणि डाऊन ट्रॅक एकाच ट्रॅकवरती गाडी धावल्या. पूर्ण मालगाडी येत होती, इकडनं आर्मीची गाडी जात होती, ऍक्सिडेंट झाला, त्यात आपले जेवढे जवान शहीद झाले तेवढे जवान कारगिलच्या युद्धामध्ये पाकिस्तानकडनं सुद्धा शहीद झाले नव्हते. मग देशप्रेम काय? देशप्रेम म्हणजे पोलीसचा ड्रेस घालणं किंवा आर्मीचा ड्रेस घालून तिथं बॉर्डरवर जाणं नाही. तर मी माझं काम व्यवस्थित करतोय का? मी ट्रॅफिक सिग्नल पाळतोय का? मी अस्ताव्यस्त कचरा कुठं टाकतोय का? हे छोटं छोटं देशप्रेम आहे. आपलं कुटुंब जरी एक प्रत्येकाने आपलं सांभाळलं तरी ते देशप्रेमच आहे. आणि शेवटी आपल्याला एवढंच आवाहन करतो की राष्ट्रप्रथम ही भावना इथून घेऊन जा. माझ्या बोलण्याचं काही त्याला फलित मिळालं असं मला वाटेल. जास्त तुमचा वेळ घेणार नाही. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद मानतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.